नमस्कार, मी Rahul Kulkarni. अगदी ऐतिहासिक कालखंडापासून इराणबरोबरचे आपले संबंध मधुर आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती इराणनी कधीही भारत विरोधी भूमिका घेतलेली नाही. आणि म्हणून आत्ता जे इराणमध्ये सुरू आहे, कारण जेव्हा पॅलेस्टाईन आणि इस्रायलचा संघर्ष सुरू होता आणि मध्यपूर्वमधल्या काही राष्ट्रीय घडामोडींचा त्यांच्या देशांतर्गत म्हणजे जॉर्डन इस्रायल संघर्ष, सौदी इस्रायल संघर्ष किंवा सौदी अमेरिकेचा सौहार्द, सौदीनी पाकिस्तानबरोबर केलेले मधल्या काळातले करा करार, कतारसारख्या छोट्याशा देशामध्ये की जिथून अल जझीरा नावाचं चॅनल चालतं की जे कायम अमेरिका विरोधी भूमिका घेतं, पण त्याच कतारमध्ये असलेला अमेरिकेचा सगळ्यात मोठा तळ, ह्या सगळ्याचा अभ्यास सतत करावा लागतो, करतो मी तो. कारण ह्या सगळ्यांना ना आता एका छोट्याशा खेडेगावातल्या घराघरातल्या वादाचं रूप आलेलं आहे. तिथं खुट्ट झालं की इकडे त्याचे परिणाम येतात. आणि म्हणून काय संबंध आहे की जेव्हा असादुद्दीन ओवैसी हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं जेव्हा असं म्हणतात की ह्या देशाची पंतप्रधान ही एखादी बुरखा घालणारी महिला होऊ शकते, अर्थात संविधानानं दिलेल्या अधिकाराचा संदर्भ देऊन ते बोलतायत. कारण आधी भारतीय जनता पार्टीनं म्हटलं की मुंबईमध्ये बुरखाधारी कुणीतरी महापौर होईल जर तुम्ही उद्धव ठाकरेंना सत्ता दिली तर. काय संबंध आहे ह्याचा की ह्या सगळ्या घडामोडीचा इराणशी? कारण आपल्याकडे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. तिथे अजित पवार आणि भाजप, भाजप विरुद्ध एकनाथ शिंदे आणि मग ह्या तिघांच्या विरोधामध्ये काँग्रेस वंचित अशी सगळी एक लढत सुरू असताना अनिल बोंडे की जे खासदार आहेत त्यांनी हा संदर्भ देऊन म्हटलं की ते जे म्हणतायत ना बुरखाधारी पंतप्रधान होईल Asaduddin Owaisi, A I M M आयचे अध्यक्ष, त्यांना सांगा इराणमध्ये हिजाब काढून महिला आंदोलन करतायत. म्हणून म्हटलं की आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे घडतंय त्याचे संदर्भ इथे पण असतात, इथेही त्याचे उदाहरणं दिली जातात. आणि असं म्हटलं जातं की जगभरामध्ये जो तरुणाईचा रोष आहे तो आपल्या देशामध्ये सुद्धा येऊ शकतो. तो येऊ शकतो की नाही तर माझं असं मत आहे नाही. भारतीय व्यवस्था, भारतातले कितीही लोक सगळ्या वेगवेगळ्या तणावाला समोर सामोरे जात असले तरी सुद्धा ते अनेक अर्थाने सहिष्णू आहेत. आणि म्हणून हा व्हिडिओ तर तुम्ही शेवटपर्यंत पाहाच, पण इराणमध्ये काय चाललेलं आहे ते समजून घ्या. ते समजून फक्त घेऊन थांबू नका, तर हा व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा. माझं जसं गावात ऊसात काय चाललंय, सोयाबीनचे दर कसे आहेत, इकडे अजित पवार कुणाला काय म्हणतायत, ह्या सगळ्याचे राज्यात काय परिणाम आहेत, राष्ट्रीय राजकारणात काय परिणाम आहेत, हे जसं समजून घेतो मी तसंच आंतरराष्ट्रीय संबंध सुद्धा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये गेल्या पंचवीस वर्षाच्या सततच्या वाचनानंतर जे काही आकलन झाले ते समजून घेण्याचा आणि तुम्हाला समजून सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. सध्या इराणमध्ये काय सुरू आहे?
तर ह्या आधीची जी तीन आंदोलनं झाली, एका तरुणीनं स्वतःला नग्न करत ते जे कट्टरपंथीयांचं इराणमध्ये असलेलं अस्तित्व आहे त्याला नाकारण्याचा धाडशी प्रयत्न केला आणि ती बिचारी जीवानिशी मुकली. अधूनमधून तिथली तरुणाई अशा स्वरूपाची आंदोलनं करत असते. अफगाणिस्तान आणि इराणमध्ये मला काय सख्य दिसतं तर साठ आणि सत्तरच्या दशकात ही दोन्हीही राष्ट्र आधुनिक विचारसरणीनं खूप प्रगत होती. आत्ता तिथे कट्टरपंथीयांचं राज्य सुरू आहे. जे आज आपण बांगलादेशमध्ये बघतोय की शेख हसीना आणि दीर्घकाळ तिथला कट्टरपंथीयांचा प्रभाव रोखून धरला होता आणि तो कट्टरपंथीयांचा प्रभाव पाकिस्तानमध्ये नाही, म्हणूनच बहुधा पाकिस्तानचं लष्कर हे सतत तिथल्या लोकशाहीचा गळा घोटत असून सुद्धा लोक तिथल्या लोक लष्करी व्यवस्थेला स्वीकारतात. असो, सो इराणमध्ये डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या राष्ट्रव्यापी विरोध प्रदर्शनाचा प्रचंड ते वेगाने वाढतंय. आज एक्कावन्न शहरामध्ये ते पसरलेलं आहे, त्याच्यापेक्षा अधिकचं ते पसरत चाललंय. हे प्रदर्शन सुरुवातीला आर्थिक संकटामुळं, इन्फ्लेशन, currency collapse आणि basic goods, महागाई, रुपयाचं अवमूल्यन त्यांच्या आणि बेसिक गुड्सच्या किमती वाढणं, म्हणजे ज्या काही मूलभूत रोजच्या वापरातल्या गोष्टी आहेत त्याच्या किमती वाढल्यानं ते सुरू झालं. पण आता ते रिजिम चेंज तिथपर्यंत पोहोचलेलं आहे. इस्लामिक प्रजासत्ताक संपवणं हे त्याचं आता मुख्य उद्दिष्ट आहे. स्वातंत्र्य, मानवी हक्क आणि Khamenei किंवा खोमनीच्या विरोधामध्ये Death to the Dictator सारख्या घोषणा देणाऱ्या राजकीय आंदोलनात ते आता रूपांतरित झालेलं आहे. Day death to the dictator म्हणजे हा जो हुकुमशाह आहे त्याला मृत्यूदंड दिला पाहिजे इथपर्यंत. हे गेल्या अनेक वर्षातील सर्वात मोठं आंदोलन आहे, जे दोन हजार बावीस तेवीसच्या Mahsa Amini नंतरच्या Woman, Life, Freedom आंदोलनापेक्षा ते मोठं आहे. कधी सुरू झालं तर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला तेहरानच्या ग्रँड बाजारात दुकानदारांनी बंद ठेवून आणि रस्त्यावर उतरून ह्या आंदोलनाला सुरुवात केली. मुख्य कारण होतं रियाल, ज्याला Iranian currency आहे, त्याची झालेली तीव्र घसरण, जी चाळीस टक्क्यापेक्षा अधिकची गेल्या वर्षभरात झालेली आहे. महागाई, अन्नधान्य आणि इंधनाच्या किमती वाढणं, पाण्याची टंचाई आणि सरकारची आर्थिक अक्षमता हे त्याची मुख्य कारण आहे. हे आर्थिक अवस्थेतनं झालेलं असं हे जे राजकीय आंदोलन आहे, ज्यात सरकारविरोधी नारे, सरकारी इमारतींना आग लावणं आणि Khameneiच्या राजीनाम्याची मागणी इथपर्यंत ते पोहोचलंय. आत्तापर्यंत सर्व एकतीस प्रांतामध्ये आणि आता मी म्हणालो तसं एकावन्न एकशे ऐंशी पेक्षा अधिकच्या शहरामध्ये तेहरान, मशहद, खेरमाशाह, इस्फहान इत्यादी शहरात ते सुरू आहे. मानवी हक्क संघटना आणि Iran human right N G O Amnesty इंटरनॅशनलच्या आकडेवारीनुसार जवळपास पासष्ट पेक्षा अधिकचे लोक याच्यामध्ये मरण पावलेले आहेत.
पन्नास पेक्षा अधिकच्या ठिकाणी प्रदर्शन करते त्याच्यात आहेत जे मृत्युमुखी पडलेत. अठरा वर्षापेक्षा कमी असलेली जवळपास नऊ मुलं त्यात मृत्युमुखी पडलेत. काही सुरक्षा दलाचे सदस्य पण आहेत. शेकडो लोक जखमी झालेले आहेत आणि जवळपास तीन हजारापेक्षा अधिकच्या लोकांना अटक करण्यात आलेली आहे. नऊ आणि दहा जानेवारीच्या दिवशी हिंसा वाढली आहे आणि त्यामुळं ही आकडेवारी बदलू शकते. सरकार इंटरनेट सरकारनं इंटरनेटची सेवा बंद केलेली आहे, जे नेहमी सरकार करतं, आणि त्यामुळं अचूक अपडेट मिळणं कठीण आहे थोडंसं. इंटरनेट आणि फोन लाईन्स बंद आहेत. गुरुवारी रात्रीपासनं राष्ट्रव्यापी इंटरनेट ब्लॅकआउट आणि फोन सेवा बंद आहे. हे प्रदर्शन नियंत्रित करण्यासाठी आणि हिंसेची माहिती बाहेर जाण्यासाठी हे रोखलेलं आहे. हवाई क्षेत्र बंद आहे. उड्डाणं सगळी रद्द करण्यात आलेली आहेत. दुबई, कतार, टर्की इत्यादी चाळीस पेक्षा अधिकच्या फ्लाईट्स बंद आहेत. सर्व हवाई क्षेत्र बंद किंवा प्रतिबंधित केलेलं आहे. तेहरानमध्ये रस्त्यावरती आग आहे. सरकारी इमारतीवरती हल्ले झालेले आहेत. सुरक्षा दलांनी लाईव्ह अम्युनिशन वापरले. प्रदर्शनकर्ते ट्रम्प स्ट्रीट नाव दिलेल्या रस्त्यावरती उतरले, जे Khameneiच्या विरोधात नारा आहे. जेव्हा इराणमध्ये ट्रम्प स्ट्रीट असं नाव दिलं जातं, ह्याच्यातच त्या सरकारबद्दलचा किती राग आहे हे लक्षात येतं. Khameneiनी नऊ जानेवारीला एक भाषण केलंय. त्यात प्रदर्शन करताना तुम्ही ट्रम्पला खुश करण्यासाठी आपल्या देशाच्या विरोधात गद्दारी करत आहात असा त्यांच्या भाषणाचा मला त्याचा अर्थ दिसतो आहे. आणि ते पुढं म्हणतात की आम्ही मागे हटणार नाही. ह्या ट्रम्पची भूमिका अशी आहे की ट्रम्पनी वारंवार धमक्या दिल्या, जर तुम्ही प्रदर्शनकर्त्यावरती गोळीबार केला तर आम्हीही गोळीबार करू. You better not start shooting because we will start shooting too. आणि तुम्हाला आठवत असेल की मध्ये इस्रायलनी इराणच्या हवाई हद्दीतला जो कमकुवतपणा आहे, कारण त्यांचा हवाई दल खूपच कमकुवत आहे, त्याचा पुरेपूर फायदा घेऊन अनेक ठिकाणी हल्ले केले. काही अचूक अशा कृतीतनं त्यातले जे संशोधक आहेत, जे इराणचं अणुबॉम्ब बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं त्यांचं म्हणणं होतं, तर त्या अणुबॉम्ब बनवण्याच्या ठिकाणीच त्यांनी मोठे असे बॉम्ब टाकले, ज्याच्यात अमेरिकेचा सक्रिय सहभाग होता. आणि त्यांनी मग एक क्लस्टर बॉम्बसारखं जमिनीच्या आतमध्ये जाऊन ती सगळी यंत्रणा इराणची जी होती ती कथितरित्या ध्वस्त केली, कारण कुणीच कुणावरती त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही की खरं काय ते. Khameneiनी ट्रम्पला इराणियन ब्लड स्टेन हँड्स म्हणून दिला की तुम्ही इराणच्या रक्तपातातला तुमचा हात हात आहे, त्यात तुमचा सहभाग आहे आणि ट्रम्पला खुश करण्यासाठी प्रदर्शन करते रस्ते उद्ध्वस्त करतात असं म्हणतायत. ट्रम्पचं हे मॅक्सिमम प्रेशर जे धोरण आहे त्याचा तो भाग आहे, ज्यात इराणवरती आर्थिक निर्बंध आणि लष्करी धमक्या ते सतत देत आहेत. भारत, चीन आणि युरोपियन राष्ट्राची भूमिका काय आहे? भारतानं कोणतीही स्पष्ट भूमिका घेतलेली नाही, पण सामान्यतः इराणचे आर्थिक संबंध, तेल आयात आणि नॉन इंटरफेरन्स धोरणामुळे भारत सध्या शांत आहे. भारताला इराणमध्ये स्थिरता हवी आहे. चीन आणि रशिया जे इराणचे प्रमुख मित्र आहेत ते प्रदर्शन करताना फॉरेन इंटरफेरन्स म्हणजे इस्रायल आणि युएसचा जो हात आहे ते त्याच्यात आहे असं म्हणतायत. दोघेही युनायटेड नेशन्समध्ये युएसच्या हस्तक्षेपाला विरोध करताना दिसत आहेत. चीन आणि रशिया इराणला समर्थन देतात कारण ते युएस विरोधी आघाडीचे भाग आहेत.
युरोपियन राष्ट्रांनी ईयूनी प्रदर्शनकर्त्यांना शांततापूर्ण निदर्शन करण्याचा अधिकार दिला. माझ्या मते ईयूचा आता काही इंटरनॅशनल फार स्टेक्स नाही आहे. हे आंदोलन इराण सरकारसाठी मोठं आव्हान आहे आणि ट्रम्पच्या धमक्यामुळे आंतरराष्ट्रीय तणाव वाढतोय. ट्रम्प असं म्हणतायत की Khamenei किंवा खोमनी हे देश सोडून जातील आणि तेहरानमध्ये जे रात्री उशिरापर्यंत घोषणाबाजी सुरू आहे त्याच्यानंतर काही गोष्टी घडत आहेत. आता ह्याच्यातनं अमेरिकेचा संदर्भ कुठे येतो बघा. Qatar, Bahrain, U A E, Saudi Arabia, Kuwait, Iraq, Syria आणि ओमान या आखाती देशामध्ये पन्नास हजारापेक्षा अधिकचं अमेरिकन सैन्य तैनात आहे. पाच युद्धनौका युद्ध नौका सतर्क आहेत. इस्रायल या पश्चिम आशियातील अमेरिकेचा जो सर्वात मित्र आहे, इराणकडून प्रत्युत्तराचे होऊ शकतं असं अपेक्षा असल्यानं इस्रायलने त्यांची आयर्न डोम प्रणाली सक्रिय केलेली आहे. इराण लष्करी ताकदीत कमकुवत नाहीये. इराणकडे दोन हजार किलोमीटर पल्ल्याची बॅलिस्टिक आणि क्रूज क्षेपणास्त्र आणि कामिकाजे ड्रोन आहेत. अर्थात त्यांची हवाई यंत्रणा मात्र निश्चित कमकुवत आहे. रशिया आणि चीन हे इराणचे प्रमुख मित्र आहेत. तथापि गेल्या वर्षी जूनमध्ये इराणवर अमेरिकेच्या हल्ल्यादरम्यान हे दोन्ही देश केवळ भाषणबाजीपुरतेच मर्यादित राहिले. कोण अमेरिकेला अंगावरती घेणार नाही. एकोणीसशे एक्क्याऐंशी एकोणऐंशी सालापर्यंत इराणवर अमेरिकेच्या समर्थक असलेल्या पहलवी राजवंशाचं राज्य होतं. खोमेनी यांच्या नेतृत्वाखालील उठावानंतर धार्मिक नेत्यांची सत्ता तिथे आलेली आहे, जी आज तागायत कायम आहे. जरी आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्या तरी इराणमध्ये जे घडतं आहे ते खूप बारकाईनं बघणं गरजेचं आहे. सगळ्याच जगभरातल्या आपल्यासुद्धा रुपयाचं अवमूल्यन का होत आहे? कारण आंतरराष्ट्रीय गोष्टी, ट्रम्पने आताच पाचशे टक्के आपल्यावरती टॅरिफ लादण्याची घोषणा केली, तर या सगळ्याचा एकत्रित परिणाम हा आपल्या देशांतर्गत अस्थिरतेवरती पण होऊ शकतो. आणि म्हणून जेव्हा गरज आहे तेव्हा त्या एका विशिष्ट गोष्टीकडं नीट अभ्यास करून पाहिलं पाहिजे. ते मी करतोय आणि ते तुम्हाला आवडतं पण आहे. मग माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही आमच्या ह्या प्रयत्नात एकच मदत करा, हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या आणि लोकांना सांगा की तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण याच्यातनं तुम्हाला सोप्या साध्या मराठीत कोणाची बाजू न घेता सत्याच्या जवळ जाणारं तेवढंच पाहायला तुम्हाला मिळेल. थांबूया आपण इथे.